ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
मोहन पाम्स मोहिनी महिला मंडळ मागील 8 वर्षापासून कार्यरत असून दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवित असतात. त्यानुसार सालाबादप्रमाणे यंदाही 8 मार्च जागतिक महिला दिन व महाशिवरात्री निमित्त श्री बालाजी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने बदलापूर पूर्व मोहन palms club house yoga hall या ठिकाणी दिनांक 8 मार्च 2024 रोजी महिला दिन साजरा करण्यात आला. सदरवेळी परिसरातील महिलांकरिता मोफत आरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास परिसरातील 100 ते 150 महिलांनी लाभ घेतला. तसेच श्री बालाजी हॉस्पिटल यांच्यातर्फे महिलांसाठी मोफत ECG, रक्त तपासणी, एक्सरे यांच्यासह विविध ठराविक तपासण्या कमी दरात करण्यात आल्या असून एक आठवड्याची मुदत देखील देण्यात आली होती. या शिबिरास डॉक्टर सुदर्शन पाटील यांच्यासह कर्मचारी व स्टाफ यांचे मोलाचा सहकार्य लाभला. त्याचबरोबर असिस्टंट डॉक्टर व लेडीज डॉक्टर, फिजिओथेरपिस्ट सुद्धा उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर ज्योती व्यवहारे, डॉक्टर उज्ज्वला अहिरे, शरयू मिसाल, डॉक्टर रुपाली राजपूत, डॉक्टर निरुपमा माने, डॉक्टर कविता भोसले, डॉक्टर स्नेहा कदम, डॉक्टर राजेश यादव, डॉक्टर संदीप कदम यांच्यासह आदी डॉक्टर वर्ग उपस्थित होते. तसेच मोहन पाम्स मोहिनी महिला मंडळ यांच्या वतीने दिनांक 10 मार्च 2024 रोजी बदलापूर पूर्व सेवन फॉर्म हॉस्पिटलजवळ पेंडुलकर हॉल या ठिकाणी कलेला कुठेतरी वाव देण्यासाठी वयोवृद्ध व महिलांनी डान्स, सिंगिंग, रॅम्प वॉक अशा विविध मनोरंजनाचा आनंद घेतला. त्याचबरोबर सर्व महिलांनी जेवणाचा देखील आनंद घेतला. या प्रसंगी मोहन पाम्स मोहिनी महिला मंडळ अध्यक्षा राजकुमारी राजेश यादव, सचिव अलका काळे, खजिनदार अमिषा मांजरेकर, किरण राय, कविता पाटील, मधुबाला कुमारी, मंजू चौधरी, राखी बैले, शालिनी मिनास, सायरा बानो शेख, प्रेमलता सिंग, मीनाक्षी राऊत, अनिता कुमटकर यांच्यासह आदी महिला पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
महिलांवरील भेदभाव संपविण्यासाठी हा दिवस जगभरात साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या विकासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा अभिमान वाटावा यासाठीही साजरा केला जातो. तसेच महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी, त्यांचे जीवन सुधारावे यासाठी 8 मार्चला जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने मोहन पाम्स मोहिनी महिला मंडळ यांच्या वतीने बदलापुरात 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात विविध शिबिर व महिला दिवस निमित्त विविध प्रोग्राम राबविण्यास भाजपा बदलापूर डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर राजेश यादव यांचा मोलाचा सहभाग होता. मुंबई वार्ता प्रतिनिधी, बदलापूर.
सर्व महिलांना जागतिक महिला दिनातर्फे हार्दिक अभिनंदन करते. आणि एक महिला असल्यामुळे प्रत्येक वेळेला असं वाटतं की काहीतरी वेगळं केलं गेलं पाहिजे. आणि ते मोहन फार्मच्या तुम्ही बघताय की ते एनर्जेटिक जेवढ्या महिला आहेत, त्यांनी खूप उत्स्फूर्तपणे 8 वर्षापासूनची परंपरा जी आहे ती अशीच कार्यरत ठेवलेली आहे. या परंपरेअंतर्गत बऱ्याच काही गोष्टी होतात, म्हणजे फक्त मनोरंजनाचाच कार्यक्रम नाही, तर इथे अंतर्भूत जे कलागुण आहेत त्यांना वाव देण्याचा प्रयत्न या महिलांनी इथे केला आहे आणि त्याला प्रतिसाद पण खूप छान पद्धतीने दिला आहे. आरोग्य शरीर शिबिर म्हणू नका, ते फक्त एका दिवसासाठीच नाही आहे. आता डॉक्टर यादव यांनी अजून काही आरोग्य शिबिराचे 2-3 दिवस एक्सटेंडेड डेज इथे ऑर्गनाईज केले आहेत की त्यामुळे महिलांना अजून एक आठवडा त्याचा लाभ घेता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी उत्तरोत्तर अशाच चालत राहतील. आणि आता 150चा जो काउंटडाऊन सांगितला गेला तुम्हाला, तो कदाचित पुढे जाऊन 1000पर्यंत जाईल, ही सदिच्छा या मंडळाला देते.
2 दिन पहले हम लोग ने 8 मार्च को शिवरात्रि का दिन भी था और उस अवसर पे हमने महिला दिवस भी मनाया और हमने मोहन पाम क्लब हाउस में योगा हॉल में ये शिविर रखा था, फ्री मेडिकल कैंप, जिसमें हमने ब्लड टेस्टिंग फ्री रखा था, हमने ब्लड शुगर टेस्टिंग करवाया था, फिजियोथेरेपिस्ट वालों को बुलाया था, सारे डॉक्टर्स आए थे, जहां हर महिला लोग आके उसका लाभ उठाए जहां तक हमको लगा। और उसके बाद हमने आज का दिन जो 10 मार्च है, या हम पेंडुलकर हॉल में, ये हमारी परंपरा चलती आई है मोहिनी महिला मंडल की तरफ से, हर साल हम इस वुमेंस डे यहाँ सेलिब्रेट करते हैं। आज के दिन सबसे ज़्यादा उत्साहित हुए सब लोग जब यहाँ सीनियर सिटीजन्स ने डांस परफॉर्मेंस किया, जिसके लिए लगता है हर एक इंसान यहाँ खुश हो गया बहुत दिल से और सबने बहुत अच्छा अच्छा परफॉर्मेंस दिया, सोलो डांस, सिंगिंग, फिर बहुत लोगों ने डांस परफॉर्मेंस किया, हमने इंजॉयमेंट भी किया, फिर लेडीज़ लोगों ने रैम्प वॉक भी किया और सबसे लास्ट में हमने जेवन का आनंद उठाया, जो खाना खाया काफ़ी स्वादिष्ट था और जो भी भोजन था, मुझे ऐसा लगता है कि सब लोग संतुष्ट थे। तो मुझे ऐसा लगता है कि आने वाले सालों में भी जो हम महिला दिवस करेंगे मोहिनी महिला मंडल की तरफ से, वो इससे और बेटर होगा और अच्छा होगा। 100 करीब थे, 100 से 150, हाँ जी, 100-150 के करीब लोग थे।
महिला मंडळतर्फे आज मोहिनी महिला मंडळ आहे, हा कार्यक्रम गेले 8 वर्ष करतो आणि हा जो प्रतिसाद आम्हाला जो आजचा मिळालेला आहे तो खूप, हा आजच नाही आहे, दरवर्षी आम्हाला हा प्रतिसाद मिळतो आहे आणि खूप सुंदर सुंदर प्रमाणे हा पार पडलेला आहे. आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आरोग्य शिबिर हा आयोजित केलेला होता. त्याच्यानंतर आम्ही दरवर्षी हळदी कुंकू समारंभही आम्ही हे करतो. महिला साजरा.
महिला मंडळ हा सांस्कृतिक मंडळ आहे. हा गेल्या 8 वर्षापासून कार्यरत आहे. मोहिनी मंडळ हा खूपच प्रतिसाद म्हणजे बुजुर्ग महिलापासून ते वरिष्ठ आणि खूपच 60, 45 आणि 50 वयाच्या महिलांनी खूपच छान उत्कृष्ट असा डान्स परफॉर्मन्स केलेला आहे. इथे आरोग्य शिबिर खूप छान पद्धतीने केलं जात आहे. महिलांचे खेळ स्पर्धा याच्यामध्ये महिलांनी खूपच सहकार्य मेहनत घेतलेली आहे. त्यांनी आपलं घर संसार सांभाळून, मुलं सांभाळून खूप छान पद्धतीने इथे हा आपला वुमन्स डे साजरा केलेला आहे. आणि खरोखर महिलांना प्राधान्य द्यायलाच पाहिजे, कारण की महिला ही एक सक्षम आहे. ती सर्व घर सांभाळून, मुलं आणि सर्वच जॉब वगैरे करून सुद्धा त्या महिला मंडळांनी खूप सुंदर असा इथे पद्धतीने वुमन्स डे साजरा केलेला आहे. आणि मी खरोखर इथे महिला मंडळ हा जॉईन केलेला आहे, तर मला खूपच छान प्रतिसाद मिळालेला आहे. इथे जेवणाची भोजनाची व्यवस्था खूप सुंदर झालेली आहे. सर्व संतुष्ट आणि खूप आनंदात उत्साहात हा खेळीमेळीच्या वातावरणात वुमन्स डे महिला दिन साजरा करतात.
कार्यक्रम हा खूप छान होता. गेल्या 8 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतोय मोहिनी मोहन पाम्स महिला मंडळ. त्या कार्यक्रमामध्ये आपण विविध प्रकारच्या गोष्टी, डान्स, खेळ, रॅम्प वॉक, फॅशन शो, बऱ्याचशा गोष्टी असतात. आपले लहान मुलं पण ह्याच्यामध्ये इन्क्लूड होतात आणि बऱ्याचशा गोष्टी आपण ह्याच्यामधून एन्जॉय करतो आणि या कार्यक्रमातून आपल्याला बऱ्यापैकी थोडासा विरंगुळा मिळतो. आणि दुसरी गोष्ट, वुमन्स डे एकच दिवस असतो, पण आपण हे वुमन्स डे डेली 365 दिवस रोजच साजरा करतो, पण हा इंटरनॅशनल वुमन्स डे असल्यामुळे ना हा एक काहीतरी एक स्पेशल दिवस असतो महिलांसाठी. त्यामुळं सगळ्यांनी या वुमन्स डेचा सगळ्यांनी खूप छानपणे एन्जॉयमेंट केलं. या वुमन्स डेच्या मागे जे काही आपले व्हॉलंटियर्स आहेत, डॉक्टर साहेब आहेत, परत गुडिया आहे, पूजा आहे, परत बऱ्याचशा आपल्या लेडीज आहेत, त्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि असाच कार्यक्रम आम्ही इथून पुढे भरपूर करत जाऊ अशी मी सदिच्छा व्यक्त करते.